आज या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये राहता शहरामध्ये आपल्या सावित्रीबाई फुले जयंती साजरी होते आणि सर्वच महिला वर्ग आणि पुरुष मंडळ या ठिकाणी.
एवढंच सांगेल की अठराव्या शतकामध्ये भारत देश हा पारतंत्र्यामध्ये होता. कुठल्याही शिक्षणाची व्यवस्था त्या ठिकाणी नव्हती, कुठलीही सामाजिक व्यवस्था त्या ठिकाणी नव्हती. एक गुलामगिरी खाली आपला देश या ठिकाणी त्यामध्ये असलेला समाज, महिला भगिनी त्या ठिकाणी वावरत होत्या. आणि अशा प्रसंगी या सर्व विषमतेमधून, बुरसटलेल्या विचारामधून एक सामाजिक शिक्षण देण्यासाठी कोणाची तरी आवश्यकता त्या काळामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी होती. या ठिकाणी महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज यांनी ज्या पद्धतीनं पुरोगामी महाराष्ट्र त्या ठिकाणी घडवला, हा विचार प्रामुख्यानं सावित्रीबाईंच्या मध्ये त्या ठिकाणी पूर्वीपासून होता. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी वावरतोय, आपल्या महिला या ठिकाणी शिक्षण घेऊन मोठमोठ्या पदावर त्या ठिकाणी काम करतायत, त्याचं रूट म्हणजे मूळ हे सावित्रीबाई त्या ठिकाणी आहे. मग स्त्री शिक्षणाच्या मध्ये जी क्रांती झाली ती सावित्रीबाईंच्या मुळे त्या ठिकाणी झाली. आणि त्याची सुरुवात प्रथमतः या ठिकाणी निकाळे सरांनी सांगितलं की पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये त्यांनी प्रथम मुलींची शाळा त्या ठिकाणी सुरू केली आणि स्त्रीमध्ये शिक्षण देऊन आपल्या हक्कासाठी त्या ठिकाणी क्रांती करण्याची क्षमता स्त्रीमध्ये आहे हे पहिलं त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं आज या ठिकाणी सावित्रीबाईंना त्यांच्या जन्मदिनी या ठिकाणी अभिवादन करतो आणि थांबतो.